गेले सहा महिने महाराष्ट्रात देशविघातक एक गँग निर्माण झाली. या सिंडिकेटमध्ये बांगलादेश बॉर्डरवरचे दोन एजंट आहे. या सिंडिकेटचे केंद्र मालेगाव आहे. त्यात दोन पॉलिटिशियन आहे. इथले काय अतिरेकी संघटनेचे प्रमुख आहे. त्यांनी जो भारतात जन्म मृत्यू नोंद कायदा आहे त्यात एक सुधारणा गेल्या वर्षी संसदेने केली. त्याचा त्याचा दुरुपयोग, भ्रष्टाचार, दबाव, प्रभाव गेल्या सहा महिन्यात दोन लाख बांगलादेशी रोहिंग्या यांचा जन्म महाराष्ट्रात त्या त्या गावात झालाय असा अर्ज करून त्यांचा भारतीय जन्मता उशिरा जन्माचा दाखला घेण्याचं कटकारस्थान केलं. ही गोष्ट नोव्हेंबर विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान माझ्या लक्षात आली. त्यावेळी मालेगावमध्ये वोट जिहाद फंडिंग घोटाळा झाला होता. त्याचवेळी तिथल्या लोकांनी मला, काही वकिलांनी, तहसीलदार कार्यालयातल्या काही कर्मचाऱ्यांनी ही माहिती लक्षात आणून दिली. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्याबरोबर मी त्यांच्या कानावर हे लक्षात टाकलं आणि आता हा घोटाळा आज उघडकीस आला आहे. या घोटाळ्यात मुख्यमंत्री महोदयांनी दोन प्रकाराची तीन प्रकाराची कारवाईच्या सूचना दिल्या आहेत. मालेगाव, अमरावतीत एस आय टी बसवली आहे. नवीन जन्म म्हणजे उशिराचे जन्म प्रमाणपत्र देण्यावर प्रतिबंध टाकला आहे. जे एक लाख तेवीस हजार घेऊन गेले त्याचे रिव्ह्यू करण्याचे पण निर्देश देण्यात येत आहे. हा एक भाग. दुसरा, एक टास्क फोर्स बनवून पुढे काय काळजी घ्यायची. आणि तिसरी गोष्ट, एटीएस द्वारा हे ज्यांनी गेम प्लॅन केलं त्यांच्यावर कारवाई. आणि ज्या बांगलादेशी लोकांनी खोटे पुरावे दस्तावेज देऊन अर्ज केले आहे त्यांच्यावर फौजदारी कारवाई. आज जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त विस्तृत चर्चा झाली. मी त्यांच्या लक्षात या सगळ्या गोष्टी आणून दिल्या. एक चिंताही व्यक्त केली की महाराष्ट्राचे जे टॉप टेन शहरं जिथे हे बोगस दस्तावेज दोन ते पा अडीच हजार ते पाच हजार पर्यंत घेतले आहेत, त्यात परभणी सुद्धा आहे. परभणीमध्ये तीन हजार दोनशे दोन शहरात तालुक्यात जन्म प्रमाणपत्र दिलं गेलं आहे. यातले नव्वद टक्के शेवटच्या सहा महिन्यात आहे. जे टॉप टेन आहेत त्यात अकोला चार हजार आठशे एकोणपन्नास, सिल्लोड चार हजार सातशे तीस, अमरावती चार हजार सहाशे अडतीस, मालेगाव चार हजार तीनशे अठरा, पातूर तीन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर, लातूर तीन हजार चारशे एकवीस, अचलपूर दोन हजार सहाशे सत्तावन्न, भोकरदन दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव, संभाजीनगर दोन हजार चारशे अठ्ठेचाळीस. ही शहरं यासाठी मी वाचून दाखवली की तो कोकण बेल्ट आहे. म्हणजे परभणीतील लोकसंख्या पाच हजार, तर अर्ज किती आले? तीन हजार दोनशे. पुण्याची लोकसंख्या शहराची पंचेचाळीस लाख, अर्ज मंजूर झाले फक्त साठ, मुंबईत अठ्ठावन्न. तर मराठवाडा आणि विदर्भात मोठ्या प्रमाणात या जे गँगनी एक्झिक्युशन केलं आहे.